एकाच वेळी अनेक मतं देताना मतदारांचा चांगला गोंधळ होतो. सहसा असं ग्रामपंचायत निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळतं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मात्र मतदारांना मत देताना ई व्ही एमवर एकदाच बटन दाबायचं असतं. नगरपालिकेसाठी आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत मात्र जर त्या निवडणुका एकत्र असल्या तर दोन वेळा बटन दाबायचं असतं आणि दोन उमेदवार निवडून द्यायचे असतात. यावेळी महानगरपालिका निवडणुकीत मुंबई वगळता इतर अठ्ठावीस महापालिकांसाठी मतदारांना एकाच वेळी तीन किंवा चार बटणं दाबून मतदान प्रक्रिया पूर्ण करायची आहे. कशी तीच जाणून घेऊयात या ग्राफिक्सच्या माध्यमातून. समजा एका प्रभागात चार उमेदवार आहेत. प्रभाग अ, ब, क आणि ड. जर उमेदवारांची संख्या जास्त असेल तर प्रत्येक जागेसाठी स्वतंत्र ई व्ही एम मशीन किंवा उमेदवारांची संख्या जर कमी असेल तर एका ई व्ही एमवर दोन जागांवरचे उमेदवार अशी रचना केली जाते. मग त्यासाठी दोन ते चार ई व्ही एम मशीन लागतात. या निवडणुकीत चार स्वतंत्र जागांसाठी हे मतदान करायचं आहे. प्रत्येक जागेसाठी मतपत्रिकेचा रंग हा वेगळा असेल. त्यावर अ, ब, क, ड यासाठी अनुक्रमे पांढरा, गुलाबी, पिवळा आणि फिकट निळा असे चार रंग असतात. प्रत्येक मतदाराने प्रभागातील अ, ब, क, ड अशा प्रत्येक जागांकरिता प्रत्येकी एक मतदान करायचं आहे. म्हणजे ज्या प्रभागांमध्ये चार उमेदवार असतील तिथे चौघांना, तर तीन किंवा दोन असतील तर तिथे दोन किंवा तीन सदस्यांना मतदान करायचं आहे. अ मधील उमेदवारासमोरचं बटन हे दाबल्यानंतर त्यासमोर लाल दिवा पेटणार आहे. मग त्यानंतर तुम्हाला ब मधील उमेदवारासमोरचं बटन दाबायचं आहे, तिथेही लाल दिवा त्याच्यासमोर जो असेल तो पेटेल. आणि असंच पुढे क आणि ड जागेसाठी देखील उमेदवारांना मतदान हे मतदारांना करायचं आहे आणि त्यानंतरही लाल दिवा पेटणार आहे. आणि ही मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच बीप असा आवाज येईल आणि त्यानंतरच मतदानाची प्रक्रिया ही तुमची पूर्ण होणार आहे. जर तुम्ही केवळ एक दोन जागांसाठी मत देऊन बाहेर निघालात तर ती प्रक्रिया अपूर्ण मानली जाईल आणि तुमचं मत बाद देखील होऊ शकतं. त्यामुळे काळजीपूर्वक बटन दाबून मतदान प्रक्रिया पूर्ण करायची आहे. मतदाराला अ, ब, क, ड अशा प्रत्येक जागेसाठी एक असं स्वतंत्र मत द्यायचं आहे. अ किंवा कोणत्याही एकाच जागेसाठी चारही मतं देता येणार नाही, म्हणजे एकाच ठिकाणी चार बटणं दाबता येणार नाहीत. कोणताही उमेदवार तुम्हाला पसंत नसेल तर उमेदवारांची यादी संपल्यानंतर जो शेवटी नोटाचा ऑप्शन उपलब्ध आहे तो तुम्हाला निवडता येऊ शकतो. म्हणजे एखाद्याला उमेदवाराला जर मतच द्यायचं नसेल तर त्या मतदाराने नोटा बटन दाबून ही मतदान प्रक्रिया पूर्ण करायची आहे, ती करावीच लागेल. फक्त मुंबईमध्येच एकल प्रभाग पद्धती असल्यामुळे मुंबईत मतदाराला एकच बटन दाबायचं आहे, म्हणजे एकदाच मत द्यायचं आहे. उर्वरित अठ्ठावीस ठिकाणी चार किंवा तीन जागांचा प्रभाग आहे, म्हणजे त्या प्रभागात तीन किंवा चार नगरसेवक हे निवडून येतील आणि ते पुढचे पाच वर्ष जनतेसाठी काम करतील.
मतदारांचा अधिक गोंधळ का उडतो? प्रभागात चारही जागांवर एकाच पक्षाचा उमेदवार एकाच चिन्हावर लढत असतील तर मतदारांना मत देताना ते सोपं पडतं. पण युती, आघाडी किंवा पॅनल असेल तर मात्र उमेदवारांची चिन्ह ही वेगवेगळी असतात, त्यामुळे मतदारांचा तिथे गोंधळ उडू शकतो. अनेकांना हेही माहिती नसतं की वेगळ्या जागांवर वेगळ्या पक्षाचा उमेदवारालाही मत तुम्हाला देता येऊ शकतं. शिवाय अशा पद्धतीने क्रॉस वोटिंग सुद्धा होऊ शकते आणि ते केली सुद्धा जाते. त्यामुळे अनेक प्रभागात वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या पॅनलचे उमेदवार हे निवडून आलेले सुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे एका ठिकाणी काँग्रेसचा किंवा दुसऱ्या ठिकाणी भाजपचा असंही गणित प्रभाग प-, रचना पद्धतीमध्ये निवडून आलेलं आपल्याला पाहायला मिळालंय आणि त्यामुळे चर्चा होते आणि अनेक उमेदवारांकडून क्रॉस वोटिंगचे देखील प्रयत्न केले जातात. त्यामुळे ही प्रभाग रचना पद्धती अठ्ठावीस महानगरपालिकांमध्ये आहे आणि तिथेच मतदान हे पंधरा जानेवारीला होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने मतदान करताना काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि योग्य उमेदवाराला तुम्हाला मत द्यायचं आहे. एकूणच या प्रक्रियेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.